सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातर्फे इच्छुक उमेदवारासाठी फॉर्म देण्याची प्रक्रिया प्रारंभ झाली आहे. वाटप प्रक्रियेबाबत शहर जिल्हा अध्यक्ष संतोष पवार यांनी अधिक माहिती प्रसिद्धी माध्यमाशी बोलताना दिली.
काँग्रेस पार्टी राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार साहेब, त्याचबरोबर तटकरे साहेब, सोलापूरचे संपर्क मंत्री भरणे साहेब, त्याचबरोबर सहसंपर्क मंत्री अण्णासाहेब बनसोडे यांच्या आदेशानुसार 16, 17 आणि 18 या 3 दिवसामध्ये सोलापूर महापालिकेतील इच्छुक उमेदवारांचे अर्ज पक्ष कार्यालयामध्ये भरून घेण्याच्या सूचना करण्यात आल्या होत्या. त्यानुसार 3 दिवस आम्ही लोकांनी अर्ज करावेत अशा पद्धतीचं आवाहन केलं होतं. आज त्याचा पहिला दिवस. या पहिल्या दिवशी जवळपास 122 लोकांनी, इच्छुकांनी आज अर्ज भरलेले आहेत. उद्या आणि परवा असं अजून 2 दिवस ही अर्ज भरण्याची प्रक्रिया चालू राहील. त्या विकासामध्ये सध्या ज्या ज्या घटना घडलेल्या आहेत, त्यासाठी महायुती तिन्ही पक्षाचं ह्यामध्ये क्रेडिट आहे त्याच्यामध्ये. पण येणाऱ्या काळामध्ये रोजचा पाणी पुरवठा असेल, रोजगाराचे प्रश्न असतील, मूलभूत सुविधा असतील, त्या सर्व समस्या घेऊन आम्ही लोकांसमोर जाणार आहोत. संपर्कमंत्री अण्णासाहेब बनसोडे साहेब या गेल्या पंधरवड्यात आल्यानंतर त्यांनी सोलापूर शहरामध्ये 102 ठिकाणी आम्ही उमेदवार देणार आणि जवळपास 75 पारचा नारा दिलेला होता आणि त्याच आदेशानुसार आम्ही सध्या सध्या 102 ठिकाणी तयारी करत आहोत. तशा पद्धतीने आम्हाला चांगला प्रचंड असा प्रतिसाद लोकांकडून मिळतोय. उमेदवाराचे इच्छुक सुद्धा आमच्याकडे प्रचंड प्रमाणात येत आहेत. ह्याच्यानंतर जर काही कुठली घटना घडणार असेल किंवा त्या संदर्भात चर्चा असेल, ते अण्णासाहेब बनसोडे यापुढे बोलतील.
पुण्यामध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येत आहेत, तसा प्रयोग सोलापूरमध्ये करण्यासाठी काय मानसिकता आहे का?
वरिष्ठ लेवलने जो निर्णय होईल त्या त्या धर्तीवर आम्ही सगळं सोलापूर शहरातील काम करू.
दर्शन मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.